खरं म्हणजे आज उत्तर महाराष्ट्रातील सर्व संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची, प्रतिनिधींची आज खासदार श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या समेत एक बैठक झाली आणि गेल्या 10 वर्षांपासून सातत्याने या बाजूला श्रीकांत शिंदे साहेबांना आणि त्या लोकसभेमध्ये कपिल पाटील साहेबांना खानदेशी सर्व जे काही आमची मंडळी आहेत ती सातत्याने सपोर्ट करत असतात. आणि या सगळ्या विषयामध्ये उत्तर महाराष्ट्रातून एवढ्या लांब येऊन स्थायिक झालेली ही सगळी मंडळी, त्यांचे काही विषय होते ते या ठिकाणी त्यांच्यासोबत चर्चा झाल्याच्या नंतर त्यांना तो सगळा सकारात्मक प्रतिसाद खासदार साहेबांनी पण दिलेला आहे. आणि नेहमीप्रमाणे उत्तर महाराष्ट्रातल्या सर्व संस्था, सर्व सामाजिक संघटना यांनी एकमुखी पाठिंबा हा माननीय खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांना या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे सर्व संघटनांचे प्रतिनिधी समाजामध्ये सर्व स्तरावरती फिरून सर्व आपले जे काही जाती बांधव आहेत त्या सर्वांना सांगतील की या निवडणुकीमध्ये येत्या 20 मे रोजी श्रीकांत शिंदे यांना धनुष्यबाण या निशाणीवरती मतदान करून त्यांना या ठिकाणी नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान करण्यासाठी पुन्हा एकदा प्रचंड बहुमतांनी निवडून द्यायचे.